टाळ, मृदुंग, अभंग, गवळणींच्या आवाजानं शिरूर तालुक्यातील कोंढापुरी इथं भक्तिमय वातावरण निर्माण झालंय. शिरूर तालुक्यातील कोंढापुरी इथं दिवाळी पहाट कार्यक्रमास काकडा भजन आरतीनं कोजागिरी पौर्णिमेपासून सुरुवात करण्यात आली आहे. वारकरी भाविक हरिभक्तपरायण सोपानराव गाडगे महाराज, हरिभक्तपरायण मनोहर राजाराम गायकवाड महाराज, आपला न्यूजचे प्रतिनिधी पत्रकार विजय ढमढेरे, हरी हरिभक्तपरायण अनिल ढवळे, बळवंत मारुतीराव गायकवाड, बाळासाहेब गायकवाड, अरुण ज्ञानेश्वर गायकवाड, तुकाराम जाधव, कोंडीबा नाना गायकवाड, अर्जुन आनंदराव गोगावले, गंगाराम सरडे तसेच भाविक महिलांच्या उपस्थितीत कोंढापुरी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर सभा मंडपात काकडा भजन आरती सालाबादप्रमाणे भक्तिमय वातावरणात सुरुवात करण्यात आली. देवाला जागविण्यासाठी, त्याला स्नान घालण्यासाठी हा काकडा केला जातो. काकडा आरतीमध्ये काकडा आरतीचे भजन, भूपाळ्या, गवळणी, मुक्का, बहिरा, अंधळा, पांगळा असे सर्व अभंग घेतले जातात. वर्षभर आपल्याला जमले नाही, निदान एवढं महिनाभर तरी जरी हे कार्य केलं तरी आपल्याला संपूर्ण वर्षाचं फळ मिळतं, असं हरिभक्तपरायण सोपानराव गाडगे महाराज यांनी महाराष्ट्र आपला न्यूजशी बोलताना सांगितले. काकडा आरतीचा हरिनाम यज्ञ असाच वर्षानुवर्ष चालत राहो अशी अपेक्षा हरिभक्तपरायण मनोहर राजाराम गायकवाड यांनी आपला महाराष्ट्र न्यूजशी बोलताना व्यक्त केली.
हा शेतकरी वर्ग आहे आणि त्यांना नेहमी नेहमी काबडकष्ट करावं लागते. तेव्हा सर्वांच्या साधू संतांच्या विचाराने आणि आज्ञेच्या विचाराने की हा कार्तिक मार्ग स्नान त्याला म्हणतात. कार्तिक स्नान, आश्विन अधिक कार्तिक, त्याला अभ्यंग स्नान म्हणतात. या महिन्यामध्ये पहाटेच्या वेळी आंघोळ स्नान करावं, त्यानं त्याला अभ्यंग स्नान म्हणतात. तेव्हा निदान वर्षभर नाही आपल्याला जमत, निदान एवढा महिनाभर जरी आपण हे कार्य केलं तरी आपल्याला आणि पूर्ण संपूर्ण वर्षाचं फळ आपल्याला मिळते. म्हणून साठी रोज पहाटे उठून साधू संतांनी सांगितल्याप्रमाणे आणि काकडा हा होत असतो. आणि या काकड्याला सुरुवात होऊन नाम यज्ञाला अखंड अन्न सप्ताह या गावामध्ये चाललेला आहे आणि या यज्ञाला तीस वर्ष झालेले आहे. तेव्हा तीस वर्षापासून सर्व महिला मंडळ, पुरुष मंडळ, लहान मुलं, बाळं बावलं सगळे या ठिकाणी येतात आणि पहाटेपासून आणि सात वाजेपर्यंत काकडा करतात. रोज कुणाचा ना कुणाचा चहा असतो, कुणाचा ना कुणाचा नाश्ता असतो. अशा प्रकारे सर्वजण आपल्या आपल्या परीने खर्चही करतात आणि योगदान बी करतात आणि आपल्या आपल्या नामस्मरणे मुखातून गातात. अशा प्रकारे हा काकडा चाललेला आहे. यापुढे अजून.
आज या ठिकाणी आमचा हा जो सालाबादप्रमाणे चाललेला जो हरिनाम यज्ञ आहे काकड आरतीचा, हा यज्ञ गेले तीस वर्षापासून या मंदिरामध्ये चाललेला आहे. आणि यावर्षी जर पाहिलं तर मला अभिमानाने सांगावं लागेल की मुख्यत्वे म्हणजे याच्यामध्ये माता भगिनींनी मोठा सहभाग घेतल्यामुळं मी त्यांचेही मनपूर्वक असं स्वागत करतो. आणि पुरुष मंडळी या ठिकाणी बऱ्यापैकी इथं हजर असतात. वास्तविक जागा नाही पुरली पाहिजे इथं बसायला, परंतु काय ज्याच्या त्याच्या मनाची इच्छा असती, त्यामुळं याचा यांच्याबद्दलच मी मनपूर्वक आभार मानतो. आणि हा यज्ञ असाच वर्षानुवर्ष सतत पुढे चालत राहावा अशी मी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.